मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, भव्य दिव्य असं एक मैदान होतं आहे 23/11/2025 रोजी मित्रांनो, रविवार दिनांक 23, श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त मैदान होतं आहे मित्रांनो. भव्य दिव्य असे जुने पारंपरिक मैदान बैलगाड्यांचं मित्रांनो, ओपन शर्यतीचं मैदान होतं आहे मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो. प्रथम पारितोषिक असणार आहे मित्रांनो 1,11,111 रुपये. द्वितीय पारितोषिक असणार आहे मित्रांनो 77,777. तृतीय पारितोषिक असणार आहे 55,555 रुपये. चतुर्थ असणार आहे 33,333 रुपये. पाचवा क्रमांक असणार आहे मित्रांनो 15,555 रुपये. सहावा क्रमांक असणार आहे 11,111 रुपये. सातवा क्रमांक असणार आहे मित्रांनो 10,000 रुपये. आणि मित्रांनो, ह्या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे 1100 रुपये मित्रांनो, प्रवेश फी असणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व गाडा मालकांनी, चालकांनी या मैदानाचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो आणि या सुवर्ण संधीचा पण लाभ घ्यायचा आहे आणि मैदानाला सहकार्य करायचं आहे मित्रांनो. या मैदानाची मित्रांनो ऑनलाईन नोंद मंगळवार दिनांक 18/11/2025 ते शनिवार दिनांक 21/11/2025 सायंकाळी 7 वाजेपर्यंत होणार आहे.